मित्रांनो, आज दोन जानेवारी दोन हजार पंचवीस माळेगाव यात्रेमध्ये आज पशु व कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून वेगवेगळे स्टॉल लावले गेलेले आहेत. त्यामध्ये तुरीचं उत्पादन घेतले असलेले तुरीच्या जाती वगैरे, त्यानंतर भोपळ्याच्या जाती, मिरचीच्या जाती, टमाट्याच्या, वांग्याच्या जाती अशा पद्धतीनं या ठिकाणी स्टॉलमध्ये दाखवलेले आहेत. प्रचंड उत्पन्न देणाऱ्या सर्व शेतकरी शेतात पिकवल्या जाणाऱ्या पपई, मुळा, मुळगा, वांगे, गवार, मिरची, दोडका, पालक, शेवगा अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या पालेभाज्या व शेतीतील उत्पादन असेल, हळद, कापूस, गोबी, पेरू, सीताफळ अशा प्रकारचं सर्व शेतात पिकवले जाणारे फुलशेती, त्याच्यात निशिगंध असेल, गलांडा असेल, त्याच्यामध्ये पाहून घ्या मित्रांनो.
गेल्या वर्षी बघा मिरची बघा, फळ किती आहे म्हणजे एका झाडाला आहे का
अशा पद्धतीचं ना कृषी प्रदर्शनामध्ये मांडलेलं आहे. बघून घ्या, भरपूर प्रमाणात या ठिकाणी कृषी पीक शेतकऱ्याचे शेतीला लागणारे औषधं, बी बियाणे याचे भरपूर प्रमाणात स्टॉल लागलेले आहेत. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोहा लोह्याचा कृषी उत्सव ह्या ठिकाणी प्रसारित व सादर करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मित्रांनो, वेगवेगळे संदेश वेगवेगळ्या स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी दिले जात आहेत. तर आपण या स्टॉलमध्ये पाहूया मित्रांनो काय काय दाखवलं गेलं आहे. एक मिनिट दादा,
सातशे छत्तीस पण
या ठिकाणी हळद वगैरे दाखवली जात आहे. हळदीच्या जाती वगैरे काही लिहिलेल्या आहेत का पाहून घ्या मित्रांनो. बघू घ्या, तुरीचं उत्पादन घेतलं जाणारे प्रामुख्याने तुरीची जात, हळदीचं वगैरे या ठिकाणी दाखवले. अशा फण्या वगैरे लागलेल्या आहेत त्याला बघून घ्या मित्रांनो. अधिकारी कोण आहेत? अधिकारी कोण आहेत? कुठली जात आहे हळदीची?
नाही, जाती नाही, ते स्पर्धेतले आहेत ना.
स्पर्धेतले आहेत. बरं बरं बरं, जात सांगता येणार नाही.
कोड कोड नंबर आहे त्याला फक्त.
बरं बरं, चालते चालते. वेळोवेळी संदेश, वेलवर्गीय भाज्या, फळ पिके, ठिबक सिंचनामुळं काय परिणाम होतो, विहीर खोदकाम कसं केलं पाहिजे, उताराला झाली पाहिजे, फुलशेतीचं काय आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून मग वेगवेगळे संदेश देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला गेलेला आहे. आणि शेतीमध्ये विक्रमी उत्पन्न घेणाऱ्या जाती आणि त्यांचे मानांकन वगैरे कसे काढले जातात या पद्धतीनं त्यांचं चांगल्या क्वालिटीचं उत्पादन घेतल्या जाणाऱ्या त्या प पिकं वगैरे दाखवले जातात. पेरू पहा मित्रांनो, जवळपास एक किलोच्या जवळपास वजनाचा पेरू या ठिकाणी पिकवलेला आला आहे. पपईमध्ये पाच किलोपर्यंतची पपई या ठिकाणी आलेली आहे. गोबी फ्लॉवरमध्ये अडीच ते तीन किलोच्या गड्ड्यापर्यंत गोबी फ्लॉवर आलेला आहे. सीताफळामध्ये जवळपास चारशे ग्रामपर्यंत सीताफळ या ठिकाणी प्रदर्शनासाठी आले. केळीमध्ये एकदम मोठ्या प्रमाणात मोठ्या जाडीच्या केळी असलेल्या आणि चांगले फन पडलेले केळीचं प्रदर्शनासाठी आलेलं आहे. त्याच्याने फुलशेतीचं गलांडा वगैरे मोठ्या मोठ्या आकारामध्ये गलांडा, निशिगंधा वगैरे अशा प्रकारचं अ, फुलशेतीचं सुद्धा या ठिकाणी प्रात्यक्षिक लावलं गेलेलं आहे मित्रांनो. तर पाहून घ्या, या ठिकाणी चिक्कू, मोठे मोठे चिक्कू आकाराने केवढे मोठे होऊ शकतात, लिंबू केवढे मोठे होऊ शकतात. प्रदर्शनात या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटचं सुद्धा प्रदर्शन केलं जात आहे, स्ट्रॉबेरीचं सुद्धा केलं जात आहे मित्रांनो. अ, वेगवेगळ्या अ, फळपिकाच्या व पालेभाज्याच्या शेतीचं प्रदर्शन या ठिकाणी केलं आहे. या ठिकाणी पुदिना दाखवला जात आहे आणि करडी दाखवले जात आहे, दोडका, छोटे टमाटे, मोठे टमाटे दाखवले जातात आहे, बीट दाखवले जात आहे. या ठिकाणी चमकुरा कांदा दाखवलाय पातीचा, टोमॅटो दाखवले, कारले दाखवले, ब्रोकोली दाखवले, रामफळ दाखवले मित्रांनो. या ठिकाणी जवळपास मुळा दाखवले, पाहून घ्या कशा क्वालिटीचं पिकवले. या ठिकाणी चवळी दाखवले, अ, वांग पण दाखवले मित्रांनो. या ठिकाणी भोपळे, लहान मोठे भोपळे, दुधी भोपळा वगैरे दाखवले, शेवगा वगैरे दाखवले मित्रांनो. बघून घ्या, टरबूजाची कुठली जात आहे, कुठली जात आहे, मोठं पण टरबूज दाखवले, गाजर वगैरे शेतीचं दाखवले, भोपळा वगैरे बघून घ्या मित्रांनो. अशा पद्धतीचं कृषीचं प्रदर्शन वगैरे दाखवत आहेत. या ठिकाणी कोथमीर दाखवले, मिरचीचे झाडं पण दाखवले, टोमॅटोचं, बैंगनाचं झाड दाखवले, तुरीचं पण दाखवले. सर, माहिती देणारे अधिकारी कोण? चॅनल आहे आपलं
देऊ ना लगेच द्यायचं का आता?
सर. हे हां सांगा ना माहिती.
थोडं झाल्यावर.
मी पूर्ण स्टॉल घेतलाय, आपली बाईट आवश्यक आहे मला.
बरं बरं. हां,
तर हे स्टॉल लावण्यामागचा हेतू काय आहे सर या याच्यामध्ये?
नाही, दरवर्षीप्रमाणे आपण माळेगाव यात्रेमध्ये कृषी प्रदर्शन हो हो
यांना माहिती सांग सगळी, किती शेतकरी, कसं बक्षीस काय.
मोठ्या प्रमाणात आपण कृषी प्रदर्शन, शेतकरी निष्ठ पुरस्कार आणि फळे भाजीपाला मसाला पिके प्रदर्शन भरवत असतो.
हा, हे जे या ठिकाणी फळं वगैरे दाखवले, पालेभाज्या, फळं, हळद वगैरे दाखवले, तूर दाखवले, हे कुठल्या शेतकऱ्याने विक्रमी उत्पन्न घेतलेलं सॅम्पल आहे की काय हे कृषीच्या माध्यमातून?
हे सर्व शेत हे सर्व शेतकऱ्यांना आणलेलं आहे. आपल्याकडे फळे भाजीपाला मसाला पीक स्पर्धा असते, त्याच्यामध्ये ज्यांचं उत्कृष्ट आहे त्यांना आपण एक मानधन देतो कृषी विभाग जिल्हा परिषद मार्फत.
हा हा बरं बरं.
प्रथम प्रत्येक याच्यामधून प्रथम आल्याला चार हजार रुपये, द्वितीयला तीन हजार रुपये, तृतीयला दोन हजार रुपये आणि जे सगळे सहभागी होतील त्यांना सन्मान चिन्ह व आपण प्रमाणपत्र त्याच्यामध्ये देतो. याच्यात प्रत्येक कॅटेगरीतून आपण एक प्रथम, द्वितीय, तृतीय असं काढत असतो.
आ- आता मी त्या हळदीपासून इथपर्यंत सर्व स्टॉल घेतलाय. हे सर्व शेतकऱ्यांनी शेतात पिकवलेले आणि तुम्ही त्यांना मार्किंग केलेलं सर्व साहित्य या ठिकाणी आलेलं आहे.
हे सर्व शेत शेतकऱ्याचे जे सर्व शेतकऱ्यांचे आहेत त्यांचं आपण इथं नोंदणी करतो.
हां, नोंदणी करून
नोंदणी केल्यानंतर त्यांचं तिथं आपण नंबरिंग ठेवून ते सिरियल प्रमाणात त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे.
यांचे पहिले दुसरे नंबर काढलेत का सर?
ते ना त्यांची आता शास्त्रज्ञ कमिटी आहे.
हां हां,
आता हे आमचं उद्घाटन झाल्यानंतर ते कमिटी पाहणी करेल.
उद्घाटन व्हायचं राहिले का?
हा उद्घाटन आता दोन वाजता आहे.
बरं बरं. कोण करणार आहे उद्घाटन?
ते झाल्यानंतर तर ते मंत्री महोदय आहेत, खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, यांच्या हस्ते आपलं उद्घाटन होणार.
बरं बरं. विद्यमान आमदार आणि मंत्री महोदय यांच्या हस्ते.
हो, यांच्या हस्ते आपलं उद्घाटन.
किती कॅटेगरीमध्ये या ठिकाणी अ, स्पर्धक निवडले जातात?
जवळपास आपल्याकडे आता चौसष्ट कॅटेगरीमध्ये चारशे अकरा शेतकऱ्यांचे नमुने इथं आलेले आहेत. त्याच्यामध्ये हा त्यामध्ये भाजीपाला एकतीस, फळपिके पंचवीस, मसाला पिके आठ.
नोंदणी आलेली आहे. अ, तो म्हणजे जवळपास मसाला पिके, भाजीपाला आणि फळपिके अशा तीन कॅटेगरीमध्ये तुम्ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
हा फळपिके
आणि दुसरी कुठली आहे अजून स्पर्धा?
हेच फळे, भाजीपाला, मसाला पिकेच आहे ही स्पर्धा.
एवढंच.
याच्या व्यतिरिक्त आपलं प्रदर्शन आहे.
याच्यामधून पहिले, दुसरे आणि तिसरे क्रमांक काढले जातात.
हा प्रत्येक कॅटेगरीतून काढतात. समजा मिरचीचे पाच आले असेल तर मिरचीमध्ये तीन, त्याच्यानंतर कद्दूमध्ये तीन, त्याच्यानंतर भोपळ्यामध्ये तीन, कोथिंबीरमध्ये तीन, प्रत्येक प्रत्येक याच्यामध्ये काढत असतो.
हां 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 पहिला, दुसरा आणि तिसरा, तीन पारितोषिक. सर, काय संदेश द्याल तुम्ही कृषीच्या या विभागाच्या आजच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून?
तर आपला सर्व नांदेड जिल्ह्यातील व लातूर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना माझं आव्हान राहील की आपण या जे शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीचा माल इथं पिकवलेला आहे त्याचे नमुने आले त्याचं पाहावं आणि त्या पद्धतीने आपण आपल्या शेतामध्ये काही त्याचं अनुकरण करून आपण त्या शेतकऱ्याचं मार्गदर्शन घेऊन काही त्या पद्धतीने पीक घेता येईल का हे पाहावं. तसेच आपण वेगवेगळे इथं जवळपास एकशे तीन स्टॉल लावलेले आहेत. त्याच्यामध्ये यांत्रिकरण असेल, आधुनिक बियाणे असेल, खते असेल, पेस्टिसाईड असेल किंवा अवजार असेल, याचा वापर, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपली शेती हायटेक करावी असे मी सर्व शेतकऱ्यांना या माध्यमातून आपले आवाहन करतो.
आपला परिचय द्या.
मी सचिन कपाळे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड.
जिल्हा परिषद नांदेडचे कृषी विकास अधिकारी आहेत. Thank you, धन्यवाद.